खावे ल्यावे द्यावे जमा खर्च तुझ्या नावे, आता चुकली खटपट झाड्यापाड्याचा बोभाट. आहे नाही त्याचे आम्हा काम सांगायाचे, तुका म्हणे चिंता भार वाहे तुझ्या माथा. आपली चिंता जर एखाद्याच्या माथ्यावर ठेवून देऊन जगता आलं तर ते जीवन किती छान होईल. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की हा माझा भार, ही माझी चिंता, माझे कामं जर कोणावर सोपवता आले आणि त्याने जर तो विनासायास पार पाडले तर आपलं जीवन सुखकर आनंदीमय होऊन जाईल. कारण त्या गोष्टीचा त्रास किंवा चिंता ही आपल्याला राहणार नाही. जी ती गोष्ट चालू आहे ती गोष्ट व्यवस्थितपणे पार पाडेल, मग आपल्याला त्या गोष्टीचा ताण करून घेण्याची कसलीच काळजी नाही. मग संत तुकाराम महाराज जर आपल्याला चांगलं आणि आनंद आयुष्य जगायचं असेल तर हा भार कोणाच्या माते व्हायला सांगतात? हा जर प्रश्न पडला असेल तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हा सर्व भार त्या पांडुरंगावर जर दिला, त्या ईश्वरावर जर आपण हा सर्व भार देऊन टाकला आणि त्याला जर सांगितलं की आता माझ्याकडचं काहीच नाही आहे, हे सर्व काही जे आहे ते तुझ्याकडे लावून घे, तू तुझा जमा खर्च ठेव, मला काहीही सांगू नको, तर आपला भार, आयुष्याचा भार हा खूप सोपा आणि सहज होतो. <clears throat> आपण जसे आपले व्यवहाराचे हिशोब ठेवण्यासाठी किंवा मोठमोठ्या कंपन्या आपल्या व्यवहाराचे पूर्ण गणित लावण्यासाठी जसं एखाद्या चार्टर्ड अकाउंटंटची नेमणूक करतात आणि तो जमा खर्च तिथं ठेवला जातो. बँक जशी प्रत्येक गोष्टीचा जमा खर्च आपल्या पासबुकवर करून देते, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याच्या पासबुकवर आपला जो CA आहे, आयुष्याचा CA, chartered accountant, तो म्हणजे आपला देव ईश्वर. त्याच्याकडे जर हा आयुष्याचा जमा खर्चाचं पासबुक लिहायला दिलं तर तो CA खूपच चांगल्या प्रकारे आपले जमा खर्च ठेवल. आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजीच करायची गरज राहणार नाही. <clears throat> म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की खावे ल्यावे द्यावे जमा खर्च तुझ्या नावे. देवा, आता आम्ही जे काही खातो पितो घेतो देतो ह्या सर्व गोष्टींचा खर्च आमच्याकडं नाही, कारण ह्या सर्व गोष्टी करण्याची जबाबदारी आम्हाला तू दिलेली आहेस. आम्ही आमच्या परीनं चांगलं काम करतो. हे जर काम खरंच चांगलं आणि पुण्याचं असेल तर त्याचा जमा खर्चाच्या रूपात आम्हाला चांगल्याच गोष्टी मिळतील. परंतु हे जर काम आमचं वाईट असेल, कृत्य जर वाईट असेल तर मात्र त्याची शिक्षा देखील आम्हाला भोगावी लागेल. आणि ह्याचा जमा खर्च तूच ठेव, आम्हाला सांगू नकोस, कारण तुझ्याकडे याचा जमा खर्च ठेवायची ताकद आहे आणि तू निश्चितच याचा जमा खर्च ठेवशील. म्हणूनच आयुष्यामध्ये वागताना, जीवन जगताना सारासार विचार करून गोष्टी कराव्यात की आपण खरंच काही चुकीचं करत नाही ना म्हणून. आता चुकली खटपट झाड्या पाड्याचा बोभात. आता आमच्या मागं कसलीच कटकट नाहीये. ही सर्व कटकट संपली, कारण हा हिशोबच ठेवायची आम्हाला गरज नाही. आम्ही चांगलं कार्य करत जाणार आणि हा सर्व हिशोब आमचा ईश्वर परमेश्वर ठेवणार. मग आम्हाला काय काळजी करायची गरज आहे?
आणि आता आम्हाला कोणत्या गोष्टीची, कोणत्या फंद्यात पडायची पण गरज नाही आहे, कारण त्या गोष्टीचा त्रास देखील आमच्याकडं नाही आहे. हा सर्व गोष्टींचा त्रास, सर्व गोष्टींचा खर्च, भार आम्ही त्या ईश्वराकडे दिलेला आहे आणि तो देव आमचा पांडुरंग ह्या सर्व गोष्टी विनासायास पार पाडल. आहे नाही त्याचे आम्हा काम सांगायचे. आता आमच्याकडे काय आहे काय नाही या गोष्टी विचारायच्या सुद्धा नाहीत किंवा आमचे त्यासल्या प्रकारचे कामंसुद्धा सांगायचे नाहीत, कारण आमचं जे काही आहे हे चांगल्या मार्गातून कमवलेलं असेल तर ते पुण्य आहे आणि आमचं जे काही आहे त्याचा मार्ग जर कमवायचा वाईट असेल तर ते पाप आहे. मग आम्हाला ह्याच्या गोष्टीचा त्रास हा पुण्याचा आम्हाला फळच मिळणार आणि पापाचा त्रासच होणार. म्हणून आमचं जे काही हे चांगल्या वाईटाचं कर्म आहे ह्या कर्माचा हिशोब देवा तू ठेवतो आहेस आणि तो हिशोब तू ठेवल्यामुळं त्या प्रकारचं जीवन किंवा त्या प्रकारचं आयुष्य हे आम्हाला घडणार आहे. याबद्दल आम्ही तुला आता काय सांगावं. तुका म्हणे चिंता भार वाहे तुझ्या माथा. ईश्वरा, तू जे हे आयुष्य दिलेलं आहेस हे आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. या आयुष्याकडून आम्हाला कसल्याच प्रकारच्या तक्रारी किंवा अडचणी नाहीत आणि ह्या आयुष्यामध्ये आता चिंता करण्याची तर काहीच गरज नाही. आत्तापर्यंत आम्ही खूप चिंता केली, कारण आम्हाला तुझा भेटण्याचा मार्गच ठाऊक नव्हता. तुला कुठं भेटावं, तुला कसं मिळवावं ह्याच गोष्टी आम्हाला समजल्या नाहीत. आणि आयुष्य जगताना चांगल्या वाईटाची निवड आम्हाला योग्य प्रकारे न करता आल्यामुळं आम्ही रस्ता भरकटत गेलो. आणि हा रस्ता भरकटल्यामुळं झालं काय की आमच्या आयुष्यामध्ये चिंतेचं भूत मागं लागलं. मग ही चिंता जर आम्ही तुझ्याचकडे सोपवलेली असेल, हा जमा खर्च जर आम्ही तुझ्याचकडे दिलेला असेल तर खरंच सांग आम्हाला काय गरज आहे आता चिंता करण्याची? कारण हा सर्व भार आम्ही आमच्या आयुष्याचा, आमच्या जीवनाचा, जीवनात घडणाऱ्या गोष्टीचा ह्या तुझ्या माथी ठेवलेला आहे, तुझ्या चरणी अर्पण करून टाकलेला आहे. त्यामुळं यामधून जे काही चांगलं आणि वाईट होणार आहे हे तू बरोबर हिशोब लावून आम्हाला देणार आहेस. त्याबद्दल आमची कसलीही तक्रार नाही आहे. आम्ही चांगलं कर्म करत राहू, त्याचं पुण्यफळ आम्हाला मिळेल. आम्ही चुकत असू तर तू वाट दाखव देवा. आमचं पाप होत असेल तर त्या पापाला कसं कमी करता येईल यासाठी आम्हाला सद्बुद्धी दे आणि हे आयुष्य आम्हाला आनंदात चांगल्या प्रकारे कसं जगता येईल याला मार्गदर्शन कर. आमच्या डोक्यावरची चिंता जी विनाकारण आमच्या डोक्यावर फिरत आहे ह्या सर्व चिंतेचा भार, हे सर्व ओझं तुझ्याकडे देऊन टाकलेलं आहे आणि आम्ही आता निश्चित झालो. कारण आयुष्यामध्ये जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा भार एखाद्याकडे देऊन टाकतो, जेव्हा अडचणीच्या प्रसंगी आपल्या जवळची माणसं किंवा आपला एखादी चांगला मित्र आपल्यासोबत असतो, तो आपल्याला धीर देतो, आधार देतो, तो सांगतो की तू काही काळजी करू नकोस, या सर्व गोष्टी मी बघून घेईल.
त्यावेळेस आपला भार पूर्णपणे हलका होतो. तसंच ईश्वर देखील आपल्या आयुष्यामध्ये जर असेल, आपल्या जीवनात जर चांगल्या कर्मातून त्याला आपल्याला घेता आला असेल, तर तो ईश्वर देखील आपल्याकडून आपल्यासाठी हीच भूमिका निभावल, सर्व भार त्याच्यावर घेईल आणि आपल्याला सुखी आनंदी जीवन जगवल आणि संकटातून अलगदरित्या बाहेर काढेल. कारण भक्ताला कसल्याही प्रकारचा त्रास होऊ देणं हे देवालाही आवडत नाही. भक्ताला झालेला त्रास हा देवाला झालेला त्रास असतो. म्हणून तो देव ईश्वर हा त्रास स्वतःवर घेईल आणि आपल्याला सुखरूपपणे बाहेर काढेल. जय जय रामकृष्ण हरी.